महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात अल्पावधीतच नावारूपाला आलेले लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड लातूर बँकेची राज्यातील अठरावी शाखा नाशिक येथे सुरू झाली आहे. संस्थापक अध्यक्ष प्रदीप राठी यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या बँकेची स्थापना केली असून राज्यभरात एकोणावीस ठिकाणी ही बँक कार्यरत आहे. बँकेच्या माध्यमातून बाराशे चौतीस कोटी रुपये करत असून नेट एनपीए झिरो टक्के आहे. एकोणतीस वर्षापूर्वी लावण्यात आलेल्या बँकेच्या छोट्याशा रोपट्याचा आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेले आहे. सोमवारी नेहरू गार्डन समोर रतन मॉल इथे लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या अठराव्या शाखेचा उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवरांनी बँकेत भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ निरूपणकार त्र्यंबक कृष्णाजी पाटील उर्फ भाऊ पाटील यांनी बँकेस भेट देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ही देवभूमी आहे आणि त्या देवभूमीचा एक भाग तीर्थक्षेत्र नाशिक, जी साधू संतांची साधनभूमी, समाधीभूमी, त्याचबरोबर कुंभक्षेत्र, पवित्र असलेला दक्षिण गंगा गोदावरीची दक्षिण वाहिनी, जिथं कुंभमेळा भरतो, वैष्णवांच्या विशेष प्रिय असलेल्या भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामरायाच्या सातव्या अवतारातल्या अनेक लीला ज्या भूमीनं पाहिल्या, अनुभवल्या, त्या भूमीमध्ये आज एक वेगळं वैभव नाशिककरांच्या समोर उभं राहिलं आहे. असं म्हणतात, मनुष्य जन्म हा काहीतरी कमवण्यासाठी असतो, काहीतरी देण्यासाठी असतो. आणि लाने वाले वो लातूर के क्या लाएंगे, तो जो कुछ उनके पास है वो अच्छी चीज. माणसाजवळ अतिरिक्त पुण्य असलं, अतिरिक्त पैसा असला, अतिरिक्त प्रतिभा असली तर त्याचा सदुपयोग व्हावा इतरांसाठी. आणि असं न झालं तर मग त्याच्यावर धाड पडते. अनेक ऋषीमुनींच्या तपश्चर्येची फलश्रुती जर जगासाठी झाली नसेल तर मग मेनका रंभांसारख्या पाठवून त्याचा परिणिती कुठंतरी करावी लागली ईश्वरीय सत्तेला. तसंच पैशाचंही आहे, प्रतिभेचं आहे. पुण्यवान, प्रतिभावान आणि संपत्तीवान असे भाग्यवान राठी परिवार, ज्यांनी लातूर जिल्हा आणि परिसरामध्ये सर्वसामान्यांच्या संसारिक, प्रापंचिक, दैनंदिन गरजांसाठी जी व्यवस्था बँकेच्या माध्यमातून साकार केली, त्याच बँकेची एक शाखा या पुण्यभूमी नाशिकमध्ये आमच्या भुतडा परिवाराच्याकडून ती बातमी कळली, जे त्यांचे सोयरे आहेत आणि सोय करतात ते सोयरे, नुसती सोयऱ्यांचीच सोय नाही केली, समस्त नाशिककरांची सोय केली, परिसरांची सोय केली. नाशिकच्या उगवत्या उमलत्या उद्योग क्षेत्रामध्ये निश्चितपणे चांगला हातभार लावेल अशी ही नामांकित अर्थ तज्ज्ञांच्या संकल्पातून साकारलेली लातूर बँक आम्हाला नाशिककरांना भूषणावह ठरेल, उपकारक ठरेल अशी माझी खात्री आहे. मी माझा परिवार, माझ्या संलग्न संस्था, समाज आणि सर्वांच्या वतीनं सर्वतोपरी शुभेच्छा देतो. माझं स्वागत केलं याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करतो. जय जनार्दन.
बँकेच्या माध्यमातून नवनवीन योजना ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आले असून ज्येष्ठ नागरिकांना वाढीव व्याजदर, पुनर्गुंतवणूक योजना, सोने तारण, सीए डॉक्टर यांना कर्ज सुविधा उपलब्ध, घर बांधण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध, वैयक्तिक कर्ज, इतर व्यवसायांसाठी देखील कर्ज बँकेच्या मार्फत उपलब्ध करून दिले जाणार आहे. याचबरोबर फ्रँकिंग, एन ई एफ टी सुविधा, R T G S, A T M, U P I सेवा, मोबाईल बँकिंग अशा अत्याधुनिक सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आल्या असून घर बसल्या ग्राहक आपल्या बँकेचा व्यवहार करू शकतात. नाशिक शाखेच्या स्थानिक सल्लागार म्हणून निमाचे ई सी मेंबर कैलास पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी लातूर अर्बन बँकेचे व्यवस्थापक नवनीत भंडारी यांनी नाशिककरांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले.
नमस्कार, मी नवनीत भंडारी, लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मॅनेजिंग डायरेक्टर व सी ई ओ या पदावरती कार्यरत आहे. लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक बँकेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपजी राठी यांच्या संकल्पनेतून आज दहा जून रोजी नाशिक नगरीमध्ये आपली अठरावी शाखा आपण ओपन करत आहोत. तेरा तारखेला कोल्हापूर या शहरामध्ये एकोणासावी शाखा ओपन होत आहे. लातूर अर्बन बँकेचा टोटल व्यवसाय बाराशे पंधरा कोटी आहे. सातशे चौतीस कोटी रुपये डिपॉझिट आहेत, चारशे ऐंशी कोटी रुपये कर्ज आहेत. लातूर अर्बन बँकेच्या चेंबूर येथे, उरळी कांचन येथे, लक्ष्मी रोड पुणे, लुलानगर पुणे, लोणी काळभोर पुणे, औराद शहाजानी, कामदार रोड, औसा रोड, अंबेजोगाई रोड, उदगीर, शिवाजीनगर लातूर, P V R चौक लातूर, वजिराबाद, सांगली, सोलापूर, अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर, आता सध्या नाशिक, कोल्हापूर अशा एकोणीस ठिकाणी कार्यरत आहे. लातूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये विविध प्रकारच्या सुविधा आहेत. चेअरमन साहेबाचं म्हणणं असतं, पैशावर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वासाने पैसे ठेवा. त्या अनुषंगाने आम्ही मागच्या वर्षीमध्ये शंभर कोटीने बँकेची वाढ झाली आहे. बँकेचा N P A net N P A शून्य पर्सेंट आहे. लातूर अर्बन बँकेमध्ये सर्व प्रकारचे कर्ज, सर्व प्रकारचे स्कीम्स आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने ए टी एम आहेत, मोबाईल बँकिंग आहे. मोबाईल बँकिंग एकदम अद्ययावत आहे. नॅशनलाइज बँकिंगप्रमाणे मोबाईल बँकिंग आहे. B B P S facility आहे. बी बी पी एस फॅसिलिटीमध्ये आपण लाईट बिल भरणे, फोन बिल भरणे, D T H, gas recharge वगैरे सर्व पद्धती करू शकतो. लातूर अर्बन बँकेमध्ये फ्रँकिंगची सुविधा आहे, आधार लिंकिंगची सुविधा आहे, ई सी एस नॅच आहे, ई कॉमर्स आहे, बी सी बी एफ बँकिंग ही जी प्रणाली आम्ही काही दिवसातच सगळ्या ग्राहकांच्या सेवेसाठी घेऊन येत आहोत. बी सी बी एफ बँकिंगमध्ये बँक तुमच्या दारी ही संकल्पना आहे, टॅब बँकिंग आहे, तर बँक तुमच्या दारी येऊन कलेक्शन करेल व तुम्हाला रिप्लाय देईल.
बँकेमध्ये यू पी I he services आहे. डी सी डी आर activity दोन जागे आहेत आपल्या बँकेचे. बँक बँकिंग ॲक्टिव्हिटीसोबत ही सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाग घेते. बँकेची शववाहिनी आहे कैलासरथ म्हणून म्हणून त्यानंतर बँकेच्या आरो प्लॅन्ट आहेत. चेअरमन साहेब आणि भरपूर सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये आहेत, जसे त्यांचे मंदिर आहेत लातूर शहरामध्ये. विविध ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. लातूर अर्बन बँकेमध्ये लातूर अर्बन बँक हे आमचं प्रोफेशन नाही, आमचं मिशन आहे, असं चेअरमन साहेब नेहमी सांगत असतात. तर लातूर अर्बन बँकेच्या ह्या ग्रोथ मागे चेअरमन साहेब, सर्व डायरेक्टर, सर्व कर्मचारी, सभासद व आमचे ग्राहक या सर्वांचा मी आभारी आहे व मी तुम्हा सर्वांना नाशिक करांना विनंती करतो की लातूर अर्बन बँकेमध्ये आपण यावे, शाखा पाहावी व शाखेमध्ये सर्व ज्या सुविधा लागतात त्या सर्व सुविधा अद्ययावत आहेत, त्या सुविधाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी निमा अध्यक्ष धनंजय बेळे, आयमा अध्यक्ष ललित बुब, उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आयरे, शशांक मनेरीकर, मनीष रावल, संजय राठी, रतन पडवल, किशोर राठी, प्रदीप राठी, लक्ष्मणजी मालू, मुख्य कार्यकारी अधिकारी नवनीत भंडारी, बारालाम मंत्री प्रवीण फड, बँकेचे संचालक कैलास पाटील यांसह नाशिकमधील विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.